नमस्कार मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे मित्रांनो आपला तो ब्लड संदर्भात आहे, म्हणजे रक्तासंदर्भात आहे. रक्त हे एक फार इम्पॉर्टंट घटक आहे ह्युमन बॉडीमध्ये. खूपशे आजार याच्यावर अवलंबून असतात आणि शरीराची जी आहे वाढ होणे किंवा आजारी वगैरे पडणं हे सुद्धा रक्तावर जे आहे मित्रांनो ब्लडवर अवलंबून असतं. असं इम्पॉर्टंट रक्त आहे. हा भाग दुसरा आहे मित्रांनो. आजच्या या भागामध्ये मी शरीरात रक्त कमी झाल्यानंतर आपलं शरीर आपल्याला कुठले लक्षणं दाखवतात ते मी आज आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. याच्या आधीचा जो व्हिडिओ होता याच्यामध्ये मी शरीरात रक्त कमी होण्यापूर्वी कुठले लक्षणं दिसतात हे सांगितलं होतं डिअर फ्रेंड्स. तर आजच्या टॉपिकमध्ये आपण जाणून घेऊ की कुठले स्पेसिफिक लक्षणं तुमचे शरीर आपल्याला दाखवत असतात किंवा आपल्याला बघायला मिळतात, जेणे की आपल्याला कळतं की शरीरामध्ये रक्त कमी झालेलं आहे आणि आता ताबडतोब आपण औषधी घेऊन रक्त भरून काढलं पाहिजे, जेणे की आपलं आरोग्य उत्तम राहील. तर डिअर फ्रेंड्स, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघतायत माझा चॅनल डॉक्टर स्वप्नील वढवेकर. तर मित्रांनो, सर्वात पहिलं लक्षण जे आपल्याला जाणवतं की शरीरामध्ये जेव्हा रक्त कमी झालं आहे तर ते आहे की आपली त्वचा, नख आणि आपले डोळे पांढरे पडतात. म्हणजे स्पेसिफिकली ते पांढरे दिसतात, थोडासा पांढरी एक छटा येते त्याच्यावर आणि त्याच्यावर तेज दिसत नाही. म्हणजे जशी एक चेहऱ्यावर एक प्रकारचा ग्लो असतो, एक तेज असते, ती पूर्ण चालली जाते आणि पूर्ण चेहरा निस्तेज होतो, नखं निस्तेज होतात. अशी लक्षणं जे आहे बघायला मिळतात. तर समजून घ्यायचं की आपल्या शरीरामध्ये रक्त कमी झालेलं आहे. दुसरं लक्षण जर कुठलं बघायला मिळेल मित्रांनो, तो कानामध्ये आवाज येणं. याचे खूप जास्त प्रमाणात पेशंट बघायला मिळतात, मोठे मोठे डॉक्टर करतात, ट्रीटमेंट वगैरे घेतात, मोठ्या हॉस्पिटलला एम आर I वगैरे करून होतो, वेगवेगळ्या प्रकारचे टेस्ट करतात, कान नाक घशाच्या डॉक्टरांना दाखवतात, तरीही मित्रांनो कानाचा आवाज कमी होताना काही दिसत नाही. हे इम्पॉर्टंट लक्षण आहे मित्रांनो. जर आपल्याला वारंवार कानात आवाज येत असेल तर रक्त आपल्या शरीरात कमी झालं आहे की नाही हे बघून घेणं फार गरजेचं आहे. तिसरं जे लक्षण बघा इम्पॉर्टंट बघायला मिळतं मित्रांनो ते आहे भूक न लागणे. अजिबात भूक लागत नाही, अन्नाचा एक प्रकारे तिटकारा उत्पन्न होतो. कितीही आपल्या आवडीचं अन्न समोर आणून ठेवलं तरीही अन्नाची जी आहे रुची शरीरामध्ये अजिबात राहत नाही, जेवणाची इच्छा होत नाही मित्रांनो. हे एक महत्त्वाचं लक्षण आहे बघायला मिळतं. याच्यानंतर एक इम्पॉर्टंट लक्षण आहे मित्रांनो ते आहे केस गळणं. म्हणजे कंटिन्यू हेअरफॉल होतो शरीरामध्ये, आपल्याला बॉडीमध्ये कंटिन्यू केस गळत राहतात मित्रांनो, पिकतातही आणि केस गळतातही. अशा केसेसमध्ये रक्ताची कमतरता असते. खूपशा ठिकाणी आपण हा पॉईंट मिस करून जातो मित्रांनो. वेगवेगळे शॅम्पू लावणं, हेअर ऑइल यूज करणं किंवा इतर केसांच्या गोळ्या यूज करून सुद्धाही रिझल्ट जेव्हा येत नाही तेव्हा ह्युमन बॉडीमध्ये रक्त कमी झालं आहे की नाही हे बघून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. इम्पॉर्टंट एक लक्षण जे आहे मित्रांनो, चक्कर येते. समजून घ्या आपण घरात कुठे बसलेले, कुठे काम करताय किंवा झोपून जेव्हा आपण उठतो किंवा कुठलंही आपण पोश्चर बदलतो म्हणजे आसन बदलतो तर डोळ्यासमोर अंधारी येते, हलकं जे आहे थोडं गरगरल्यासारखं होतं, चक्कर येते मित्रांनो. एक महत्त्वाचं लक्षण बघायला मिळतं. याच्यासोबतच मित्रांनो हृदयाची गती वाढते, हृदयाची गती फार जोरात वाढत असते, याला पाल्पिटेशन म्हणतो आपण. फार छातीचं जे आहे धडधडणं हळूच आपल्याला बघायला मिळतं किंवा कुठलंही काम सुरुवात करायला गेलो तरी आपल्याला लगेच थकवा येतो, हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. काम न करताही आपल्याला जास्त प्रमाणात थकवा जाणवतो. एक किरकोळ लक्षणही सुद्धा मी सांगेल की बॉडी पेन फार जास्त प्रमाणात होतो मित्रांनो. म्हणजे अंगदुखी ज्याला आपण म्हणतो, काही काम न केले वाचूनही कंटिन्यू बॉडी पेन होत राहतं. एक आणखी महत्त्वाचं लक्षण मित्रांनो, पोटऱ्या दुखतात, म्हणजे गुडघ्यांचा जो खालचा भाग आहे हा कंटिन्यू दुखत राहतो. आणि यासोबतच जसं मी आपल्याला सांगितलं की भूक लागत नाही, एक आधी एक लक्षण बोललो होतो. तर एक शेवटचं जे इम्पॉर्टंट लक्षण मित्रांनो मी सांगेल की जेव्हाही आपल्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता होते तर माणूस जो आहे, लेडीज घ्या किंवा जेंट्स घ्या, हा फार जास्त प्रमाणात चिडचिडा होऊन जातो, फार संतापी होऊन जातो. आणि त्याला सोबतच कुठल्याही प्रकारचा जो मोठा आवाज आहे, मग तो टी व्हीचा आवाज घ्या किंवा कुठल्याही म्युझिकचा कुठल्याही प्रकारचा श शरीरामध्ये मोठा आवाज त्याला त्याच्या आजूबाजूला सहन होत नाही. मित्रांनो, हे महत्त्वाचं लक्षण आहे. खूपशा लेडीजमध्ये प्रामुख्याने हे लक्षण बघायला मिळतं मित्रांनो की आवाज अजिबात सहन होत नाही, चिडचिडपणा वाढतो. तेव्हा आपल्या हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता झालेली आहे. डिअर फ्रेंड्स, मार्केटला खूप चांगले चांगले रक्तवाढीची औषधं अवेलेबल असतात. आपण कॅप्सूलच्या रूपामध्ये, पातळ औषधाच्या रूपामध्ये किंवा कुठल्याही घरगुती उपायाने जर आपण सलग घेतलं मित्रांनो तर आपल्याला उत्तम रिझल्ट येतो. रक्त जर सहा ग्रामपेक्षा कमी झालं असेल अशा केसेसमध्ये तर आपल्याला रक्त घ्यावं लागतं किंवा आजकाल असे इंजेक्शन अवेलेबल आहे जे सलाईनच्या माध्यमातून दिल्यानंतर रक्त झपाट्याने वाढत असतं. जर आपलं रक्त मित्रांनो सहाच्या पुढे आणि दहाच्या मध्ये जर आहे आपला हेमोग्लोबिन तर अशा केसेसमध्ये तुम्ही गोळ्या घेऊन, लिक्विड घेऊन किंवा I am ज्याला इंजेक्शन म्हणतो आपण, जसं कमरेवर वगैरे किंवा हातावर आपण इंजेक्शन घेतो, तशी इंजेक्शन घेऊन आपण आपला रक्त वाढ करू शकता. डिअर फ्रेंड्स, तर हा आजचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये की ह्युमन बॉडीमध्ये रक्त कमी झाल्यानंतर कुठले लक्षण आपलं शरीर दाखवतं हे मी आपल्याला थोडक्यात सांगितलं. डिअर फ्रेंड्स, जर आपण नवीन दर्शक असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिकसह. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.